नमस्कार, SS Bhagyashree चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी समर्थ, आता लवकरच श्री स्वामी समर्थ प्रकट दिन येणार आहे. तर श्री स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिना अगोदर आपल्याला जी स्वामींची सेवा करायची आहे की ही सेवा कशी करायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात. 21 मार्च ते 31 मार्च या 11 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जमेल तशी जमेल तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. जर तुम्हाला ही सेवा 21 दिवसाची होत नाही तर तुम्ही 5 दिवसाची किंवा 7 दिवसाची, 11 दिवसाची सुद्धा करू शकतात. असे 7 पारायण करणं म्हणजे काय, तर महाराज आपल्याकडून खूप मोठी सेवा करून घेतात. 11 दिवसाची सेवा करायची असेल तर 21 ते 31 मध्ये सेवा करायची आहे. यामध्ये जर कोणाचा मासिक धर्म असेल तर त्यांनी लवकर सुरुवात करावी. स्वामी चरित्रांचा सारामृत याचे पारायण 1 ते 21 अध्याय वाचल्याने एक पारायण पूर्ण होते. रोज एक पारायण करायचे आहे. याचा अर्थ काय आहे, पूर्ण 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहेत. जर घरात लहान मुलं असतील, घरात वाचायला अडचण आली असेल तर त्यासाठी काही बंधन नाही, नियम आहे. तर स्वामी चरित्र सारामृत हे एका बैठकीतच करायचे आहे. जर तुम्हाला काही अडचण आली आहे किंवा त्याचे बाळ लहान आहे तर त्यांना प्रत्येक वेळी उठावे लागते, अशी अडचण असेल तर त्यांनी हे पारायण केले तरी चालतील, परंतु एक अध्याय पूर्ण झाल्याशिवाय उठायचे नाही. परंतु हे पारायण एका बैठकीतच पूर्ण करावे. जर तुम्हाला पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही अखंड स्मरण म्हणजे 11 माळ जप करा. श्री स्वामी समर्थ हा एकाग्र मन लावून करून हा जप करायचा आहे.
दररोज 11 माळ जप केला की 11 माळ 11 दिवस तारक मंत्राचा जप करा. या 3 सेवा आहेत ज्या तुम्हाला शक्य आहे त्या तुम्ही करू शकता. भक्तांनो, श्री स्वामी समर्थ यांची कुठलीही सेवा केली तरी महाराज तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण करतात. तुमच्या पाठीशी सदैव ते उभे आहेत. श्री स्वामी समर्थ. त्यांच्या प्रकट दिना अगोदर जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या घरातील सर्व अडचणी दूर होतील आणि घरामध्ये सुख शांती नांदेल. श्री स्वामी समर्थ. जर तुमच्या घरात कोणी आजारी असेल किंवा तुमची खूप दिवसाचे काम अडकले असेल आणि ते कितीही प्रयत्न करून पूर्ण होत नाही, तर तुम्ही फक्त या 3 सेवा महाराजांच्या केल्याने तुमचे सर्व कामे पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही या 3 सेवा करून पहा, तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद नक्की मिळेल व तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.